एक्स्प्रेसमध्ये महिलेचा पस्तीस लाखांचा ऐवज लंपास. मेल एक्स्प्रेसमध्ये रात्रीच्या सुमारास झोपलेल्या प्रवाशाच्या उशाखालील रोख रक्कम आणि सोन्याचा ऐवजसह सामान लांबवणाऱ्या एका सराईत चोरट्याला कल्याण आणि मुंबईच्या लोहमार्ग क्राईम ब्रँचने चिपळूण येथून अटक केली आहे. इंदोर दौंड एक्स्प्रेसमधून प्रवास करणाऱ्या एका वृद्धेच्या उशाखालून चौतीस लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयांचा ऐवज असलेली पर्स या चोरट्याने शुक्रवारी लांबवली होती. पोलिसांनी तात्काळ शोधमोहीम राबवून या चोरट्याला अटक केली. महेश घाग उर्फ विक्की, वय बत्तीस असं सराईत चोरट्याचं नाव असून तो मूळचा चिपळूण येथील रहिवाशी असल्याचे तपासात उघड झालं आहे. इंदोर दौंड एक्स्प्रेसमधून प्रवास करणाऱ्या महिलेचा चौतीस लाख अठ्ठ्याण्णव हजाराचा ऐवज चोरी केल्यानंतर महेश घाग उर्फ विकी चिपळूण येथे पळून गेला होता. लोहमार्ग क्राईम ब्रँचने अवघ्या बारा तासाच्या आत चिपळूण येथून त्याला अटक केली. गुरुवारी रात्रीच्या सुमारास वृद्ध महिला इंदोर दौंड एक्स्प्रेसने प्रवास करत होती. या महिलेकडील पर्समध्ये रोख रक्कम आणि सोन्याचा ऐवज असा एकूण चौतीस लाख अठ्ठ्याण्णव हजाराचा ऐवज होता. या महिलेने पर्स उशीखाली ठेवली होती. शुक्रवारी सकाळी एक्स्प्रेस कल्याण रेल्वे स्थानकात आली तेव्हा उशीखाली ठेवलेली पर्स गायब असल्याचे प्रवासी महिलेच्या लक्षात आलं. डब्यात सर्वत्र शोध घेऊनही पर्स कुठेही आढळून आली नाही. त्यामुळे भयभीत झालेल्या महिलेने कल्याण लोहमार्ग पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केली. स्थानिक पोलिसांसह वरिष्ठांच्या आदेशानुसार क्राईम ब्रँचच्या कल्याण आणि मुंबई युनिटचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुधाकर शिरसाट, राजेंद्र रानमाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने तात्काळ तपास चक्रांना वेग दिला. कल्याण रेल्वे स्थानकातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात लोहमार्ग पोलिसांच्या रेकॉर्डवरील महेश घाग हा चोरटा मेल एक्स्प्रेसमधून उतरून रेल्वे स्थानकाबाहेर जाताना आढळून आला. खाजगी गुप्तहेरांमार्फत मिळालेल्या माहितीनुसार हा चोरटा विक्की घाग असल्याचे निष्पन्न झालं. तांत्रिक माहितीच्या आधारे माग काढत क्राईम ब्रँचने विकीला चिपळूणमधून उचलले. चौकशी दरम्यान त्याने पर्स लांबवल्याची कबुली दिली. शिवाय चोरलेली चौतीस लाख अठ्ठ्याण्णव हजाराची पर्स देखील त्याने क्राईम ब्रँचच्या ताब्यात दिली. पर्समध्ये मोतीहार, हिऱ्यांच्या बांगड्या, रिंग, सोन्याचे घड्याळ, सोनसाखळ्या, सोन्याच्या रिंग, रोख रक्कम असा ऐवज होता. आपला चोरीस गेलेला ऐवज जशाचा तसा परत मिळाल्याबद्दल प्रवासी महिलेने पोलिसांचं कौतुक केलं. Hirkani News करिता प्रतिनिधी रघुनाथ कांबळे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.